जायखेडा ते लाडूद या मार्गाचे नुकतेच काँक्रिटीकरण पूर्ण झाले असून रस्ता चकाचक झाला आहे. मात्र रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या काटेरी झाडाझुडपांच्या अतिक्रमणामुळे हा रस्ता आता वाहनधारकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. रस्त्याच्या कडेला वाढलेल्या या झुडपांमुळे रस्ता अरुंद झाला असून अपघाताची शक्यता बळावली आहे. शासनाने लाखो रुपये खर्च करून या रस्त्याचे काम पूर्ण केले. रस्ता चांगला झाल्यामुळे वाहनांचा वेग वाढला आहे, परंतु रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी असलेल्या काटेरी बाभळी आणि तरोट्यासारख्या रानटी वनस्पतींनी रस्त्यावर अतिक्रमण केले आहे. अनेक ठिकाणी ही झुडपे मुख्य रस्त्यावर आल्याने समोरून येणारे वाहन दिसत नाही. या मार्गावर असलेल्या वळणांवर झाडांमुळे समोरील वाहन दिसत नसल्याने समोरासमोर धडक होण्याची भीती आहे. रस्त्याच्या कडेने जाताना दुचाकीस्वारांच्या अंगावर आणि डोळ्यात काटेरी फांद्या लागत आहेत, ज्यामुळे तोल जाऊन अपघात होऊ शकतो. मुळात रस्ता काँक्रीटचा असला तरी दोन्ही बाजूंनी झुडपे वाढल्याने दोन मोठी वाहने पास करताना मोठी कसरत करावी लागते. रस्ता तयार करताना किंवा त्यानंतर कंत्राटदाराने किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाने या साईड पट्ट्यांची सफाई करणे अपेक्षित होते, मात्र याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले आहे. रस्ता झाला पण सुरक्षा नाही, अशी प्रतिक्रिया संतप्त ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. जायखेडा लाडूद रस्ता हा रहदारीचा असून शेतकरी, विद्यार्थी आणि नोकरदार रोज येथून प्रवास करतात. वाढलेल्या झाडांमुळे रात्रीच्या वेळी प्रवास करणे जीवावर बेतत आहे. संबंधित विभागाने तातडीने जेसीबीच्या साहाय्याने ही झुडपे तोडून रस्ता मोकळा करावा, अन्यथा अपघात झाल्यास जबाबदारी कोणाची, असा सवाल आता उपस्थित होत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.